नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे स्टडी मास्टरच्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चार ऑक्टोंबरचे चालू घडामोडीचे प्रश्न बघणार आहोत, जे की येणाऱ्या परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहेत. चला तर सुरू करूया. मित्रांनो, त्या अगोदर आपण कालच्या व्हिडिओमध्ये दिलेले टेस्ट क्वेश्चन बघायचं आहे. भारत आणि कझाकिस्तान यांच्यात काझिंद दोन हजार चोवीस संयुक्त सैन्य अभ्यास कुठे आयोजित करण्यात आला आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे उत्तराखंड. त्यानंतर आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न, कोणत्या कालावधी दरम्यान देशात दरवर्षी वन्यजीव सप्ताह साजरा केला जातो? तर दोन ऑक्टोंबर ते आठ ऑक्टोंबर या दरम्यान देशात दरवर्षी वन्यजीव सप्ताह साजरा केला जातो. त्यानंतर पुढचा प्रश्न, देशात दरवर्षी दोन ते आठ ऑक्टोंबर या कालावधीत कोणता सप्ताह साजरा केला जातो? मित्रांनो, याचे आन्सर आपण आताच बघितले. वन्यजीव सप्ताह हे दोन ते आठ ऑक्टोंबर या कालावधीत साजरा केला जातो. त्यानंतर पुढचा प्रश्न, धरती आबा ट्रायबल विलेज उत्कर्ष अभियानाची सुरुवात कोणाच्या हस्ते करण्यात आली आहे? तर नरेंद्र मोदी यांच्या हस्ते धरती आबा ट्रायबल विलेज उत्कर्ष अभियानाची सुरुवात करण्यात आली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी धरती आबा ट्रायबल विलेज उत्कर्ष अभियानाची सुरुवात कोणत्या राज्यात केली आहे? तर या अभियानाची सुरुवात नरेंद्र मोदी यांनी झारखंड या राज्यात सुरू केलेली आहे. मित्रांनो, आपल्याला झारखंड राज्याची माहिती बघायची आहे. स्थापना झालेली आहे पंधरा नोव्हेंबर दोन हजारमध्ये. राजधानी आहे रांची. मुख्यमंत्री आहेत हेमंत सोरेन आणि राज्यपाल बनलेले आहेत संतोष कुमार गंगवार. त्यानंतर पुढचा प्रश्न, धरती आबा ट्रायबल विलेज उत्कर्ष अभियान देशातील किती जिल्ह्यात राबवण्यात येणार आहे? तर देशातील एकूण पाचशे पन्नास जिल्ह्यामध्ये राबवण्यात येणार आहे धरती आबा ट्रायबल विलेज उत्कर्ष अभियान. त्यानंतर पुढचा प्रश्न, I C C women's T twenty world cup दोन हजार चोवीसचे आयोजन कोणत्या देशात करण्यात आले आहे किंवा करण्यात येत आहे? तर यू ए ई या देशामध्ये क करण्यात येणार आहे. यू ए ई म्हणजेच संयुक्त अरब अमिराती या देशाबद्दल आपल्याला माहिती बघायची आहे. हा देश आहे पश्चिम आशिया खंडात. त्यानंतर यू ए ईची राजधानी आहे अबुधाबी. पंतप्रधान आहेत शेख मोहम्मद बिन रशीद अल मकतूम. त्यानंतर राष्ट्रपती आहेत शेख मोहम्मद बिन जायद अल नह्यान. त्यानंतर चलन आहेत दिरहम, यू ए ई दिरहम. त्यानंतर पुढचा प्रश्न, पहिल्या खो खो वर्ल्ड कप स्पर्धेचे आयोजन कोणत्या देशात करण्यात येणार आहे? तर भारत या देशात करण्यात येणार आहे. त्यानंतर भारत देशाबद्दल माहिती बघायची आहे. भारत हा देश आपला आशिया खंडात आहे. त्यानंतर राजधानी आहे नवी दिल्ली. पंतप्रधान आहेत नरेंद्र मोदी, राष्ट्रपती आहेत द्रौपदी मुर्मू आणि चलन आहेत भारतीय रुपया. त्यानंतर पुढचा प्रश्न, क्लाउडिया शनबाम ने कोणत्या देशाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती म्हणून शपथ घेतलेली आहे? तर त्या मेक्सिको या देशाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती बनलेल्या आहेत क्लाउडिया शनबाम.
त्यानंतर मेक्सिको या देशाबद्दल माहिती बघूयात. हा देश उत्तर अमेरिका खंडामध्ये आहे. राष्ट्रपती झालेले आहेत क्लाउडिया शिनबाम. त्यांचे त्यांनी अँड्रेस मॅन्युअल लोपेज ओब्राडोर यांची जागा घेतलेली आहे. पंतप्रधान आहेत. मेक्सिकोमध्ये पंतप्रधान नाहीत, राष्ट्रपतीच कार्यकारी अधिकाराचे सर्व कार्य करत असतात. त्यानंतर राजधानी आहे मेक्सिको सिटी. चलन आहेत मेक्सिकन पेसो. त्यानंतर पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोण कोणाची सोनी पिक्चर्स एंटरटेनमेंटच्या सीईओ पदी नियुक्ती झाली आहे? तर रवी अहुजा यांची सोनी पिक्चर्स एंटरटेनमेंटच्या सीईओ पदी नियुक्ती झाली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, आयुष मेडिकल व्हॅल्यू ट्रॅव्हल समिट दोन हजार चोवीसचे आयोजन कोठे करण्यात आले आहे? तर मुंबई येथे आयोजन करण्यात आले होते. त्यानंतर पुढचा प्रश्न, कोणता देश जगातील तिसरा सर्वात मोठा इथेनॉल उत्पादक देश बनला आहे? तर तर भारत हा देश जगातील तिसरा सर्वात मोठा इथेनॉल उत्पादक देश बनला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, भारत देशातील कितवा सर्वात मोठा इथेनॉल उत्पादक देश बनला आहे? तर आपण आताच पाहिले, भारत हा देश तिसरा क्रमांकाचा जगातील सर्वात मोठा इथेनॉल उत्पादक देश बनला आहे. पुढचा प्रश्न, प्रशांत किशोर यांनी कोणत्या राजकीय पक्षाची घोषणा केली आहे? तर आपण आताच बघितले, जनसुराज पार्टी या राजकीय पक्षाची घोषणा प्रशांत किशोर यांनी केलेली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, भारतीय वंशाची व्यक्ती रवी अहुजा यांची कोणत्या कंपनीच्या सीईओ पदी नियुक्ती करण्यात आली आहे? तर सोनी पिक्चर्स एंटरटेनमेंट या कंपनीच्या सीईओ पदी रवी अहुजा यांची नियुक्ती करण्यात आली आहे. नंतर पुढचा प्रश्न, इंडियन न्यूजपेपर सोसायटीच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? तर एम व्ही श्रेयमस कुमार यांची इंडियन न्यूजपेपर सोसायटीच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, स्वच्छ भारत अभियानाला किती वर्षे पूर्ण झाले आहे? तर स्वच्छ भारत अभियान याला दहा वर्षे पूर्ण झालेले आहेत. त्यानंतर आजच्या व्हिडिओचा टेस्ट क्वेश्चन, भारत जगातील कितवा सर्वात मोठा इथेनॉल उत्पादक देश बनला आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचे आन्सर तुम्हाला कमेंट करून सांगायचे आहे आणि व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.